हे बघा मित्रांनो, मेहकर नगरपालिका सीओ सस्पेंड झाला पाहिजे, बदली चालणार नाही आपल्याला. माझा तोडला, 10 मिनिट दिले नाही आहे. मराठा, एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा. आणि ब्राह्मणाचं तोडलं नाही काल. त्याला म्हटलं होतं माझ्या इडूमध्ये हे पण तोड, त्यांनी तोडलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, विचार करा, तुमचे 132 आमदार आलेले आहे आणि 5 वर्ष असे परत जातात. ब्राह्मणाचं सरकार, काल बोललो होतो तोडून टाका, माझं तोडलं तसा, बरोबर आहे की नाही भाऊ? याचा कालच तोडायला पाहिजे होता. त्यानं पैसा त्याला शिवला आणि म्हणून यांचं तोडलं नाही. आणि आज आपण व्हिडिओ टाकला म्हणून तोडणं सुरू झाला. धन्यवाद. आणि असंच तोडलं गेलं पाहिजे, प्रत्येकाचं तोडलं पाहिजे. मला 10 मिनटं दिले नाही, त्याला याचं पूर्ण घेऊन जायचा. महाराष्ट्रामध्ये मराठ्याला न्याय नाही आहे, ब्राह्मणाला न्याय आहे. 3.5 टक्क्यावाला न्याय आहे. भारत देश 3.5 टक्क्यावाल्याचा आज मला कळाला. आम्ही समाजासाठी लढतो, काय काय करतोय, आमचा इतिहास आहे. यांनी काय केलं समाजासाठी? याचा कसका ठेवला? आम्हाला शासकीय यंत्रणेनं जबाब देण्यात यावा. जसं आमचं तोडलं, यांचं तोडायचं होतं भाऊ कालच्या कालाच. माझं फक्त फाळकं होतं मागचा आणि ते निघत नव्हतं, हलत होतं, अजूनही निघत नाही. म्हणलं थोडं आम्हाला काढून द्यायचं, 10 मिनटं द्या. त्यांना तोडून ताडून टाकला. त्यांना म्हणलं आता हे तोडा, तर ते इकडे गेले JCB घेऊन. मग यांच्याकडून सीओनं पैसा घेतला नगरपालिका प्रशासनानं. इथले लोकल लोक असतात आणि म्हणून 3 वर्षाच्या वरचा नगरपालिके कर्मचारी असो, कोणता कर्मचारी असो, त्यांची बदली व्हायला पाहिजे. ते कर्मचाऱ्याचं काम आहे. तुमचा जन्म झाला इथं जे 50 वर्षापासून GR असा आहे का? इकडचे तिकडं, तिकडचे येऊ दे येऊ दे, असं झालं नसतं. आमचे लेकरं बाळं रडले काल. या महाराष्ट्रामध्ये मराठ्याला न्याय नाही, ब्राह्मण हा विषय आहे.